नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, काल परवाच एक बातमी बघितली. पुण्याचे माजी आमदार धंगेकर काँग्रेस पक्षात होते, काँग्रेसमधूनच ते आमदार झाले आणि त्यांनी अचानक आता एकनाथ शिंदे यांचा जो पक्ष आहे, म्हणजे अधिकृत कायदेशीररित्या बाळासाहेबांनी स्थापन केलेली जी शिवसेना आहे, अशा एका प्रादेशिक पक्षामध्ये धंगेकर यांच्यासारख्या माजी आमदाराने प्रवेश केलेला आहे. हा, मग त्या असल्या बातम्या येतात तेव्हा उद्धव ठाकरेंना दणका, एकनाथ शिंदेना दणका, भाजपला दणका, असल्या बातम्या अशा स्वरूपात दिल्या जातात. पण राजकारण समजायचं असेल आणि समजून घ्यायचं असेल तर एक गोष्ट लक्षात घ्यायला लागते की धंगेकर यांच्यासारखा एक झुंजार कार्यकर्ता एका राष्ट्रीय पक्षातून बाहेर पडतो आणि एका प्रादेशिक पक्षामध्ये दाखल होतो. हा यातला वेगळेपणा आहे आणि म्हणूनच धंगेकर यांच्या पक्षांतराकडे बारकाईने बघावं लागतं. सर्वसाधारणतः आपण असं बघतो की अनेकदा प्रादेशिक पक्षातले नेते नाराज वगैरे लोक असतात, उपेक्षित, हे कुठल्या तरी राष्ट्रीय पक्षात जातात, मोठ्या पक्षात जातात. पण मोठ्या पक्षातून छोट्या पक्षात जाणं अशी प्रक्रिया सहसा बघायला मिळत नाही. पण ती प्रक्रिया होतच नाही असं बिलकुल नाही. यापूर्वी अनेकदा अगदी नवख्या प्रादेशिक पक्षामध्ये राष्ट्रीय पक्षातले दिग्गज नेते सुद्धा हळूहळू करत सहभागी झालेत, हे आपण बघितलेलं आहे. गेल्या चाळीस पन्नास वर्षात मी सुद्धा सुद्धा बघितलेलं आहे आणि म्हणून यात नवीन असं काही नाहीये. पण या प्रकारचं राजकारण समजून घ्यायचं तर मग ही अशी प्रक्रिया का सुरू होते ते बघावं लागतं. याचं कारण समजून घ्या मित्रांनो, की मोठा पक्ष, राजकीय पक्ष, एखादा राज्यातला राज्यव्यापी पण दणदणीत पक्ष, समजा द्रमुक सारखा पक्ष आहे तमिळनाडूमध्ये, बंगालमध्ये तृणमूल काँग्रेस सारखा पक्ष आहे, या पक्षातून कोणीतरी बाहेर पडतो आणि एखाद्या छोट्या पक्षात जातो, प्रादेशिक पक्षात जातो.
तर ती प्रक्रिया वेगळी असे, तुम्ही त्याच्याकडे पक्षांतर म्हणून बघू शकता. पण धंगेकर हा जो प्रकार आहे ते काँग्रेससारख्या राष्ट्रीय पक्षात गेलेले होते. पूर्वी मनसेचे नगरसेवक वगैरे होते म्हणतात, मनसे सोडून ते काँग्रेस पक्षात गेले आणि दोन तीन वर्षापूर्वी कधीतरी ते गिरीश बापट यांच्या आकस्मिक अकाली निधनामुळे रिक्त झालेल्या कसबा या पुण्याच्या मतदारसंघातून विधानसभेला उभे राहिले उभे राहिले म्हणजे काँग्रेस नावाच्या राष्ट्रीय पक्षाने धंगेकर यांना उभं केलं होतं आणि अतिशय तगडी फाईट देऊन त्यांनी कसबा हा भाजपची मक्तेदारी असलेला मतदारसंघ दीर्घ प्रदीर्घ काळानंतर काँग्रेस पक्षाला जिंकून दाखवला होता. आणि विषय तेवढ्यावर थांबला नाही. पुढे त्या धंगेकरांना लोकसभा निवडणूक आली तर बापटांनी जशी लोकसभा निवडणूक आमदारकीनंतर लढवली होती तसंच कसब्याचे आमदार म्हणून काँग्रेसने धंगेकर यांना लोकसभेला सुद्धा उभं केलं होतं, पण ते पराभूत झाले. आता लोकसभा निवडणूक संपून जवळजवळ आठ महिने होत आलेले झाले. अशा वेळेला पक्ष सोडताना नेहमी इतर पक्ष जसे शिव्याशाप देतात तसं धंगेकर यांनी काहीही केलेलं नाही. त्यांनी काँग्रेस पक्ष हा आपल्यावर कसा अन्याय करत होता म्हणून आपल्याला काँग्रेस पक्ष सोडावा लागला, काँग्रेस पक्षाचे नेते वगैरे आपल्याला उपेक्षित ठेवत होते असा कुठलाही दावा केलेला नाही. उलट काँग्रेस पक्ष सोडताना आपल्याला पक्षाने भरपूर काही दिलं असे आभारपत्र लिहिल्यासारखं राजीनामा पत्र धंगेकर यांनी लिहिले. पण तरीही ज्या पक्षाने भरभरून दिलं तो पक्ष त्यांना सोडावासा वाटला तर का सोडावासा वाटला याचा विचार केला पाहिजे आणि तो राजकीय विश्लेषण करणाऱ्यांनी केला पाहिजे, तसाच तो काँग्रेस पक्षाने सुद्धा केला, इतरही पक्षांनी केला पाहिजे. एक पक्षातून कुठचा तरी नेता किंवा कार्यकर्ता किंवा लोकप्रतिनिधी दुसऱ्या पक्षात जातो, आपला मूळचा पक्ष सोडतो, तेव्हा फक्त पक्षांतर म्हणून त्याकडे बघणं योग्य नाही. तर त्या पक्षांतर करणाऱ्याच्या मनात काय आहे? हा, अनेकदा काहीतरी आमिष दाखवलेलं असतं. उद्धव उद्धव ठाकरे जेव्हा पंचवीस वर्ष युतीत सडलो म्हणत युती मोडून काँग्रेस बरोबर जातात, त्यांना मुख्यमंत्री पदाचा हव्यास होता, आमिष दाखवलेलं होतं. धंगेकर यांना आज काय आमिष दाखवलंय का?
ज्या पक्षात गेलेत, ठीक आहे, काँग्रेस पक्षातून त्यांना पुढे काय नजीकच्या काळात मिळण्याची शक्यता नाही हे आपण मान्य करू, कारण आता जवळजवळ चार साडेचार वर्ष लोकसभा किंवा विधानसभेच्या निवडणुका नाहीत आणि त्यामुळे काँग्रेस पक्षात राहून धंगेकर यांना काहीही मिळण्याची शक्यता नव्हती, सत्तापद वगैरे मिळण्याची शक्यता नव्हती, म्हणून त्यांनी काँग्रेस पक्ष सोडला हे मान्य आहे. पण ते भाजपत गेलेले नाही. महाराष्ट्रात आज भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष आहे, सर्वाधिक साधनं असलेला पक्ष आहे आणि आमिष दाखवू शकेल, काहीतरी देऊ शकेल असा पक्ष कुठला तर भाजप आहे. पण धंगेकर हे भाजपमध्ये गेलेले नाही. आणि हा फक्त पहिली गोष्ट आहे, अशातला भाग नाहीये. तुम्ही लक्षात घ्या, गेल्या वर्षभरामध्ये अनेक जण तुम्हाला असे दिसतील की ते भाजपमध्ये जाण्यापेक्षा एकनाथ शिंदेच्या पक्षात गेलेले. दोनदा काँग्रेसतर्फे खासदार झालेले मिलिंद देवरा, ज्यांचे वडील सुद्धा काँग्रेसचे दक्षिण मुंबईचे खासदार होते, मिलिंद देवरा दोनदा खासदार होते. पिता पुत्र दोघेही केंद्रीय मंत्रिमंडळात मंत्री राहिलेले. असं असताना मिलिंद देवरा काँग्रेस सोडतात आणि दुसरा महाराष्ट्रातला त्यांच्यासाठी उपलब्ध असलेला भारतीय जनता पक्ष हा सोडून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जातात. दीर्घकाळ मला वाटते कमीत कमी एक दोनदा तरी वेगवेगळ्या निवडणुका लढवून भाजपकडून पराभूत झालेल्या शायना एनसी या निवडणुकीच्या विधानसभा निवडणुकीच्या काही दिवस आधी एकनाथ शिंदे यांच्या पक्षात जातात. मुंबई काँग्रेसचे प्रवक्ते वाघमारे, डॉक्टर वाघमारे ते जातात एकनाथ शिंदे. तर हा सगळा प्रकार डोळसपणे बघणं आवश्यक आहे, नुसतं पक्षांतर केलं असं नाही म्हणताय. एक तर त्यांच्यासाठी आपण असं म्हणू शकतो की आज काँग्रेस पक्षाला भवितव्य राहिलं नाही, तर मग त्या पक्षात राहून <clears throat> आपण कितीही झुंज देण्याचा प्रयत्न केला तरी आपल्याला इथे भवितव्य नाही म्हणून बाहेर पडलं पाहिजे असं वाटून माणसं सोडून जातात. <clears throat> मला वाटतं धंगेकर हा त्यातला प्रकार आहे. तुम्हाला आठवतं मित्रांनो, जवळजवळ अठ्ठावीस वर्षापूर्वी, सत्तावीस वर्षापूर्वी ममता बॅनर्जी या बंगालमधल्या धंगेकरच होत्या. त्या सातत्याने सांगत होत्या की बंगालमध्ये ज्यांची राजकारणात आणि निवडणुकीत मक्तेदारी आहे त्या डाव्या आघाडीचा प्रभुत्व मोडून काढलं पाहिजे आणि त्यासाठी काँग्रेस पक्षाने लढलं पाहिजे. त्या काँग्रेस पक्षाच्या दोन तीनदा निवडून आलेल्या लोकसभेच्या खासदार होत्या. पण काँग्रेस पक्ष बंगालमध्ये डाव्या आघाडीशी झुंज द्यायला तयार नव्हता, म्हणून कंटाळलेल्या ममता दिदी होत्या, त्यांनी पुढाकार घेतला आणि बघता बघता बंगालमधले, पश्चिम बंगालमधले अनेक लढायची इच्छा असलेले प्रामाणिक कार्यकर्ते हे ममता दिदींबरोबर काँग्रेस पक्ष सोडून गेले. त्यांनी तृणमूल काँग्रेस नावाचा एक प्रादेशिक पक्ष सुरू केला. तो पक्ष सुरू केल्यानंतर आपल्याला काँग्रेसच्या नावावर जिथे जिंकून येणं शक्य आहे ती सुद्धा गमावण्याचा धोका ममता दिदींनी पत्करला होता. आणि मला आठवतं अजित पांजा नावाचा काँग्रेसचा केंद्रात मंत्री राहिलेला माणूस सुद्धा, अजित पांजा हा ममता दिदींबरोबर पक्ष सोडून बाहेर पडला. तेव्हा त्यांच्यावर काहीतरी कोणीतरी आमिष दाखवलं म्हणून गेला असा आरोप करणं अयोग्य आहे. एक साधं कारण असं असतं की या पक्षामध्ये भवितव्य नाही आणि आपल्याकडे जी गुणवत्ता किंवा कर्तृत्व आहे त्याला इथे कुठलीही मुभा आणि वाव मिळण्याची शक्यता नाही. तेव्हा काहीतरी कर्तृत्व गाजवायचं आहे अशी अनिवार्य इच्छा असलेले झुंजार नेते किंवा कार्यकर्ते जेव्हा पक्ष सोडतात आणि दुसऱ्या पक्षात जातात, अगदी प्रादेशिक पक्षात सुद्धा जातात, तेव्हा त्याच्याकडे फक्त पक्षांतर म्हणून बघता येत नाही. तिथे त्यांच्या मूळ पक्षाला काहीतरी असाध्य आजार जडलाय हे स्वीकारावं लागतं. आणि आज आपण बघतो बंगालमध्ये तिथला धंगेकर म्हणजे ममता दिदी यांनी सातत्याने डाव्या आघाडीशी लढत लढत डावी आघाडी संपवली आणि काँग्रेस पक्ष सुद्धा संपवला. आणि आज काँग्रेसच्या नेतृत्वाला त्याच ममता दिदी समोर जागा वाटपासाठी नागदुऱ्या काढायला लागतात. किंवा धंगेकर यांच्यावर आता काँग्रेसमधून जे दोषारोप होतील त्यामध्ये काही तथ्य असं मला वाटत नाही. त्यापेक्षा काँग्रेसनेच नव्हे, धंगेकर काँग्रेस सोडून गेले म्हणून काँग्रेसने आपल्या चुका शोधाव्यात एवढ्यापुरता हा विषय मी मर्यादित मानत नाही. अधूनमधून ज्या ज्या पक्षाचे लोक आपला पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात जातात तेव्हा काहीतरी आमिष दाखवले, काहीतरी केसचा दबाव आणलाय, हे खुलासे निरर्थक आहे.
असल्या दबावामुळे कोणी पक्ष सोडतो, हा काही लोक सोडत असतील, पण सगळेच तसे नसतात. ज्यांच्याकडे कर्तृत्व असतं अशी माणसं एखादा पक्ष, एखादा संघ, एखादी संघटना, एखादा धंदा उभा करू शकतात, पण त्यांना वाव मिळत नसेल तर मग त्यांची तिथे घुसमट होते आणि त्यांना तो पक्ष, ती संघटना किंवा ती कंपनी सोडावी लागते. मला असं वाटतं की धंगेकर हा नेमका तसा विषय आहे. त्यांनी काँग्रेस पक्षासाठी झुंज देऊन दाखवली, भाजपची मक्तेदारी असलेला कसब्याचा बालेकिल्ला फोडून दाखवला. काय झालं पुढे? हा, तुम्ही लढा, लढायला मोकळीक आहे, पण लढण्यासाठी आवश्यक असलेलं बळ पक्षाकडून मिळत नसेल तर आपलं कर्तृत्व दाखवण्यासाठी काही कार्यकर्त्यांना वेगळी वाट शोधावी लागते. आणि मला वाटतं धंगेकर असोत किंवा अनेक जण जे एकनाथ शिंदे यांच्या पक्षात आज येत आहेत त्यांना एकनाथ शिंदे आजच काही देऊ शकतील असं बिलकुल नाहीये. गेल्या साधारणतः सहा आठ महिन्यामध्ये आपण बघितलं तर जे लोक एकनाथ शिंदेकडे आलेत त्यांना फार काही एकनाथ शिंदेनी सत्तापदं दिली वगैरे असं म्हणता येणार नाही, असं म्हणता येणार नाही. हा, रवींद्र वायकर वगैरे असे काही अपवाद म्हणता येते, पण शायना एनसी असो किंवा तुमचं त्या आमच्या तृप्ती सावंत असोत वांद्र्याच्या, त्या एकनाथ शिंदेच्या पक्षात गेल्या भाजपतून, त्यांना फायदा झाला असं नाही, पण तिथे जाण्यातून हा पक्ष उभा राहतोय. हा पक्ष उभारण्यासाठी तो त्या पक्षाचा नेता धडपडतोय, पक्षाचा विस्तार करण्यासाठी धडपडतोय आणि नजीकच्या काळात काहीतरी चांगलं घडवण्याचा त्याचा प्रयत्न आहे. तर त्यात आपली हिस्सेदारी असली पाहिजे, तर उद्या आपल्याला काहीतरी त्याचा मोठा वाटा मिळू शकतो या आशेवर माणसं येतात. ही माणसं भिकारी नसतात, भिक्षेकरी नसतात, ती आपला जबाबदारी उचलायला येत असतात. त्यामुळे धंगेकर हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत शिवसेनेत आले तर काँग्रेसने त्याचा विचार केला पाहिजे की हा माणूस गेला तर का गेला. जी गोष्ट काँग्रेससाठी आहे तीच मला वाटतं उद्धव ठाकरे यांच्या उबाठा शिवसेनेसाठी सुद्धा आहे. प्रत्येक वेळेला आपलं काहीतरी खोके दिले आणि विकत घेतले, खोके दिले आणि विकत घेतले, मतलबासाठी गेले, स्वार्थासाठी गेले, ईडी सीबीआयला घाबरून गेले, या आरोपाला आता तीन वर्षानंतर चिपाडापेक्षाही अर्थ राहिलेला नाही. इतका तो सगळा आरोप नीरस आणि निरर्थक होऊन गेलेला आहे. त्यापेक्षा विचार केला पाहिजे की हे जातात तर का जातात, आपल्याकडे देण्यासारखं काय नाही हे उद्धव ठाकरे रोज सांगतात. आणि याचा अर्थ दुसरीकडे असा होतो की एकनाथ शिंदे असो किंवा भाजप असो त्यांच्याकडे देण्यासारखं काहीतरी आहे म्हणून हे घ्याव घ्यायला गेलेले आहेत, पण तसं बिलकुल नाही. किरकोळ असेल पण सरसकट नाहीये. आपल्या पक्षातून कर्तबगार माणसं निघून जाणं, झुंजार माणसं निघून जाणं हा पक्षासाठी सगळ्यात मोठा धोका असतो. कारण अशी माणसं पक्ष उभा करायला, संघटना वाढवायला उपयुक्त असतात. राज ठाकरे, एक तुमचे नारायण राणे, छगन भुजबळ अशी माणसं जेव्हा शिवसेना शिवसेना सोडून गेली तेव्हा त्यांचे स्वतःचे काही स्वार्थ आणि मतलब असतील, पण ही माणसं शिवसेनेत कायम राहिली असती तर शिवसेना आज दिसते तितकी विकलांग दिसली नसती. एकनाथ शिंदे हा कर्तबगार माणूस आहे म्हणूनच त्याच्याबरोबर चाळीस आमदार गेले. अगदी मंत्रीपद उद्धव ठाकरेंनी दिलं तरीही तेच पाच सहा मंत्री हे एकनाथ शिंदेच्या सोबत गेले. याचं कारण एकनाथ शिंदे पक्षाचं भवितव्य शोधतायत आणि उद्धव ठाकरे फक्त मतलबासाठी पक्ष बुडवतायत असं वाटतं, तेव्हाही माणसं सोडून जातात. आणि धंगेकरांसारखा प्रकार जो आहे तो नेमका त्याच पठडीत येतो. राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली आणि आज महाराष्ट्रात नाना पटोले किंवा त्यानंतरच्या काळातली जी काँग्रेस आहे त्या काँग्रेसला भवितव्य राहिलं नाही असं जेव्हा काँग्रेसच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना वाटायला लागतं तेव्हा त्यांना दुसरा मार्ग शोधावा लागतो. पक्षाच्या नेतृत्वाला पक्षाच्या भवितव्याची चिंता नसेल तर त्याच्यासोबत राहून आपणही आपलं भविष्य आणि भवितव्य मातीमोल करून घ्यायचं का की त्याची साथ सोडायची, यातून त्यांना निवड करायची असते. पक्ष बुडाला चालेल पण पक्षासाठी मी बुडायचं का? निष्ठा म्हणजे काय तर माझ्याबरोबर बुडायला आणि दिवाळखोर व्हायला तयार हो, याला कार्यकर्ता निष्ठा समजत नाही. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांची अपेक्षा अशी आहे की आम्ही पक्षाचं दिवाळ वाजवणार आहोत. काँग्रेसचे नाना पटोले किंवा तत्सम नेते आहेत त्यांची राहुल गांधींसकट हीच भूमिका आहे की आम्ही पक्षाचं दिवाळ वाजवू, पक्षाला बुडीत घालू आणि तुम्हीही आमच्याबरोबर बुडायला तयार असलं पाहिजे, तर मग तुमच्या निष्ठा खरा, नाहीतर तुम्ही विकाऊ, नाहीतर तुम्ही गद्दार.
यातून कर्तबगार माणसाची घुसमट होत असते. मग तो अगदी तालुका पातळीवरचा असो, वॉर्ड पातळीवरचा असो, जिल्हा किंवा शहराच्या पातळीवरचा असो, त्याला कर्तृत्व गाजवायचं असतं. नुसतं पद मिळवायचं नसतं, अधिकार आणि पद मिळवायचं असतं किंवा ते पद मिळवण्यासाठी झुंजायचं सुद्धा असतं. त्या झुंजण्याची संधी सुद्धा पक्ष देत नसेल तर मग त्याला पक्ष सोडावा लागतो. आणि म्हणून मी धंगेकर हा तुलनेने खूप छोटा कार्यकर्ता आहे, पण मी त्याची तुलना ममता बॅनर्जींशी केली. हीच तुलना चंद्रबाबू नायडूंशी पण करता येईल, तीच तुलना चंद्रशेखर राव यांच्याशी करता येईल. चंद्रशेखर राव आणि चंद्रबाबू नायडू हे युवक काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्ते होते, पण जेव्हा पक्षामध्ये त्यांचा कोंडमारा व्हायला लागला तेव्हा त्यांना इतर वाडा वाटा शोधावा लागल्या. चंद्रबाबू नायडू आपल्या सासऱ्यांनी स्थापन केलेल्या प्रादेशिक पक्षात गेले, तर कैसी चंद्रशेखर राव किंवा ममता बॅनर्जी यांनी स्वतःचा प्रादेशिक पक्ष स्थापन केला. किंवा धंगेकर यांच्यामुळे ह्याला दणका त्याला दणका या बातम्यांमध्ये काडीचाही अर्थ नाही. राजकीय विश्लेषण करताना असं का होतंय, नुसतं पक्षांतर होतं त्याच्यावर गद्दार किंवा पक्षांतराचा शिक्का मारून विषय संपत नाही. आणि आणखीन एक भाग आहे की यातले बरेच लोक भाजपत येत नाहीयेत तर ते एकनाथ शिंदेकडे जात आहेत. तो एक स्वतंत्र विषय आहे की धंगेकर असोत किंवा शायना एनसी असोत किंवा असे लोक जे भाजपत जाऊ शकले असते, पण भाजपऐवजी त्यांनी एकनाथ शिंदे यांचा प्रादेशिक पक्ष निवडलेला आहे. ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. आणि गमतीची गोष्ट अशी आहे की प्रादेशिक पक्ष स्वीकारलाय तो परत युतीच्या मानसिकतेमधला पक्ष आहे आणि म्हणून तो एक स्वतंत्र त्याच्यावर व्हिडिओ करता येईल. पण धंगेकर यांनी आज सगळ्या निवडणुका संपल्यावर आणि पुढची चार वर्ष निवडणुकांची शक्यता नसताना काँग्रेस सोडून एका प्रादेशिक पक्षात जाणं का महत्त्वाचं आहे ते तुम्हाला सांगणं मला आवश्यक वाटलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.